नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मस्तपैकी एक अशी आपल्या घरी सर्वसामान्य लोकांकडे ही रेसिपी असतेच आणि आपण त्याचं काय करतो त्यासाठी मी एक सुंदर अशी एक रेसिपी घेऊन आली, एकदम भन्नाट रेसिपी आहे. तर आपल्या घरामध्ये ना बहुतेकदा शिळा भात खूप उरला जातो, तर आपण त्या टायमाला काय करतो, फोडणीचा भातच करतो किंवा दही भातच खातो आणि असं काही आपण जर असेल तर तो भात जरा गरम करतो आणि तो गरम करून असा खातो. तर मी आज तुम्हाला ना मस्तपैकी अशी एक रेसिपी दाखवते, ती तुमचे लहान मुलं वगैरे तुम्ही आवडीने खातील. नाश्त्यासाठी पण ही रेसिपी खूप छान आहे आणि तुम्ही असं कधी उरला वगैरे भात दुपारी जेवणाबरोबर पण खाऊ शकता, असं सुंदर आहे ते. तर आता मी ना तो शिळा भात ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे, जेवढा होता तेवढा. त्याच्यामध्ये मी ना पाववाटी दही घेतलेली आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे याची. तर आता ही पेस्ट तयार करून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये ना पाववाटी आपण रवा घालायचा, तुमच्याकडे बारीक रवा असेल तरी चालेल, जाड रवा असला तरी चालेल. तर मी चांगलं मिक्सरला ना याची चांगली अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघा मस्त अशी बारीक अशी मऊ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ना ह्याच्यात रवा घातल्यामुळे ना जरा ह्याला 15-20 मिनटं किंवा 15 मिनटं आपण हे पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे. तर 15 मिनटानंतर हे पीठ चांगलं झालेलं आहे, रवा चांगला भिजला गेलेला आहे त्याच्यामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला आपण काही भाज्या आपण ॲड करू शकतो. जर तुमच्याकडे भाज्या अवेलेबल नसेल तर सर्व सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगते, कांदा आणि कोथिंबीर घालायची, गाजर असला तरी तुम्ही घालू शकतो, किंवा अशी पालेभाजी जी मुलं खात नाही तुमचे पालक वगैरे असं काही असेल तर तुम्ही घालू शकता. तर हे सगळं असं घालायचं आणि मिक्स करायचं आहे. आता चांगलं आहे बघा, मस्तपैकी असं तयार झालं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ घालून झाल्यानंतर ना आपल्याला एक फोडणी घालायची. तर आपण आहे ना मी गॅसवर आधी एक चमचा तेल घालून चांगलं असं ना गरम करून घेतलेलं. तर त्याच्यामध्ये ना आपण मोहरी घालायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आपल्याला. आणि बारीक अशी ना मी हिरवी मिरची कापून आधीच घेतली होती, तर ती मी घालते याच्यामध्ये. आणि कढीपत्ता, तर कढीपत्ता ना तुम्हाला जर फ्रेश भेटला तरी चालेल, माझ्याकडे नव्हता तर फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवते, तो मी घातलेला आहे. तसं बारीक तुकडे करायचे आणि घालायचं आहे आणि हे फोडणी याच्यात घालायची आहे. तर ना फोडणी घालायच्या आधी ना आपण आहे ना ह्याच्यामध्ये पाववाटी तांदळाचं पीठ पण घालायचं आहे. तर तो मी व्हिडिओ करताना जरा डिलीट झाला होता, तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाववाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर आता हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं चांगलं. तर झालेलं आहे फेटून. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला छोटासा असा बारीक 2-3 चिमूटभर ना आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. तर असं मी थोडासाच घेतलेला आहे सोडा, जास्त सोडाचा वापर करू नका, तर मी थोडासा घातलेला आहे.
जर तुम्हाला घालायचं तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी तुम्ही सोडा चालेल. आता मी ना एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, त्याला आपण तेल लावून घ्यायचं चांगलं चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यावर आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तर असे ना छोटे छोटे असे मस्त असे गोल असे तयार करून घ्यायचे त्याच्यावर असे. आणि मस्त बघा असे झालेले पुऱ्यांसारखे आकारासारखे आहेत, तेवढ्याच साईजचे मी केलेले आहे. तर तुम्हाला एक मोठ्या साईजचं पण दाखवते करून. आता याला झाकण ठेवून ना 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, कारण भात शिजलेला आहे त्याच्यामुळे ह्याला काही जास्त वेळ लागत नाही. तर आता बघा मी एका साईडने तुम्हाला पलटी करून बघा मस्तपैकी असे सुटले जात आहेत, जरासुद्धा असे चिटकलेले नाही आणि कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. तर मस्तपैकी ही रेसिपी तुम्ही तुमच्या लहान मुलांना नक्की करून द्या, आवडीने खातील. तुम्ही बोलाल तर ह्याला उत्तप्पा पण बोलू शकता. उत्तप्पा एक नंबर छान नंबर रेसिपी आहे, असं तुम्ही ह्याला नाव पण देऊ शकता उत्तप्पा. तर सुंदर असं हे रेडी आहे. बघा तुम्हाला मी दाखवते आता काढून. रेडी आहे बघा, 5 मिनिटात हे तयार झालेलं आहे, जास्त वेळ लागत नाही आणि बारीक गॅसवर करायचं आहे ही रेसिपी, लक्षात ठेवा. आता हे बाकीचं जे बॅटर आहे ना, मगाशी मी थोडे अजून केलेले होते, आता हे लास्टचं तुम्हाला दाखवते. तर एक मी मोठा असा ना पोळा करून दाखवते तुम्हाला त्याचा. तर असं त्याचं सेम करायचं आहे आणि त्याला मग झाकण लावायचं. तर ह्याला मी तेल लावलेलं नाही, त्यात तेलामध्ये मी हे केलेलं आहे. नंतर आपण हे काढताना आपण थोडंसं बाजूने तेल सोडायचं आहे आणि मग ते, पण मी काही तेल नाही वापरलं ह्याचा बघा, असंच मी पलटी केलं आहे. सुंदर असा कलर आलेला आहे, खूप खायला अप्रतिम आहे. तुम्ही हवं तर हे तुम्ही दुपारच्या जेवणावर आमटी वगैरेमध्ये पण खाऊ शकता किंवा नुसते पण खाऊ शकता. नाश्त्यासाठी ही भन्नाट रेसिपी आहे. मस्त अशी ही आंबट अशी मस्त तिखट आणि सुंदर अशी रेसिपी आहे, लुसलुशीत अशी रेसिपी. तर ही मस्त शिळ्या भाताची जी रेसिपी मी केली ती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.